नमस्कार, बघा हे आमचं काय चालू आहे, राण्याचं चालू आहे. आणि एवढं हे आंब्याची बाग आहे, आपल्या केशर आंब्याची बाग आहे. तर तेवढं गवत झालंय कांगरे, हे बाकीचं गवत ह्याला फवारलं तरी पण जळालं नाही आणि पावसाच्या ह्यानं तर ह्याला कुळवायला आलं नाही म्हणून इतकं गवत झालं हे. तर आता कुळवून हे राणी याचंही चालू आहे. मेन गोष्ट तर म्हणलं एवढी आंब्याची केशर आंब्याची झाड आहेत, एवढी छान आलेत ना, पण त्याला काय व्हायला ते बिरूड लागायला. कुणाकडे आंब्याची बाग असेल ना तर त्यांना औषधे माहीत असलं तर सांगा, हे बघा असं बिरूड लागायला त्या आंब्याला, कारण झाडं एक दोन झाडं वाळून गेले तर ह्याला काय करावं. आणि बघितलं लावलं पण होतं औषध, काहीतरी उपयोग पण केलं होतं, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. तरी पण ती झाड वायालाच गेलं. एवढी मोठी मोठी झाडं आलेली वायाला चालले ती. तर आम्हाला नक्की एवढं मला कमेंटमध्ये सांगा का पूर्ण फंट्याला पण असं व्हायला लागलं. हे का, हे का, हे का. जिकडे तिकडे फट्या पूर्ण फट्या कुजून चालल्या सगळ्या, कारण सगळं हे खराब व्हायला लागल्यात. आणि एवढे छान आंबे आलेत ना, ह्या वर्षी थोडं आंबा आलं होतं त्याच्यामुळं तर पण एवढं आता 2-3 झाडं पूर्ण वाळून गेली. आणि तुमच्या कुणीकडे असेल ना बाग आहे अशी आंब्याची, केशर आंब्याची, तर नक्की त्याला औषध नेमकं काय करावं हे नक्की सांगा, म्हणजे ते आम्ही उपयोग करतो. आणि त्याचा जर फरक पडला तर नक्की मी तुम्हाला सांगेन की ह्या औषधाचा ह्याला फरक पडलाय झाडाला, तर काय करायचं ते नक्की आम्हाला सांगा. हे आता ह्यातलं गवत काढायला चालू आहे, कारण आता पाऊस बंद झाला, ह्याला पाणी द्यावं लागते थोडं थोडं, म्हणून आळी करायची, ह्याचं गवत काढायला तर पूर्ण रान चांगलं करावं लागतं हे, म्हणून रान यायचं चालू आहे आता. आणि तेवढं सांगितलेलं एक आमचं काम करा, तेवढं नक्की मला कळवा की.